Peshwa Bajirao. Peshwa Bajirao भारतीय इतिहासातील असं नाव ज्यांना युद्धामध्ये कुणी हरवू शकलं नाही. बाजीराव बारा वर्षांचे असताना वडिलांसोबत युद्धाला जायचे. त्यांच्या वडिलांचे नाव बाळाजी विश्वनाथ, जे मराठा साम्राज्याचे पहिले पेशवे होते. बाजीराव अवघ्या विसाव्या वर्षी मराठा साम्राज्याचे पेशवे झाले. पेशवे म्हणजे राज्याचा पंतप्रधान, जे छत्रपतीनंतर राज्यातलं एक महत्वाचं पद असतं. पेशवा बाजीरावांनी एक्केचाळीस लढाया केल्या आणि एक्केचाळीसच्या एक्केचाळीस जिंकल्या. पेशवा बाजीराव ते होते ज्यांनी मध्य प्रदेशमध्ये मुघलांना, राजस्थानमध्ये मुहम्मद बंगश खानला, कोकणमध्ये सिद्दीला आणि दिल्लीमध्ये निजामाला हरवलं. त्यांनी मराठा साम्राज्य विस्तारायला सुरुवात केली. मराठ्यांनी अटकेपार भगवा फडकवला. अटकपर्यंतचा सारा मुलूक काबीज केला. बाजीरावांनी दोन लग्न केली, काशीबाई आणि मस्तानी या त्यांच्या दोन बायका आणि त्यांना पाच मुलं होती. इसवी सन सतराशे पासून ते सतराशे चाळीस पर्यंत म्हणजे फक्त चाळीस वर्षांचं आयुष्य, त्यातली पण फक्त वीस वर्ष. मग विचार करा, बाजीराव आणखी काही वर्ष जगले असते तर पानिपत युद्ध मराठे जिंकले असते आणि इंग्रज पण भारतावर राज्य करू शकले नसते. महाराष्ट्राच्या मातीने अनेक वीर जन्माला घातले. भेटूया अशाच एका वीराची गाथा घेऊन, तोपर्यंत जय महाराष्ट्र.